नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता नाश्ता करायला बसली. या सर्वांनी नाश्ता करायला. त्याचा बी नाश्ता चालला आहे बघा, पाव आणि दूध. आता का पाण्याचा नंबर बी आला आहे. पटापटा खाऊन घेते, म्हणजे कामं करायला आपला. आता भांडी घासायला बसली आहे. तिकडे पाणी भरते ती. हे बघा ह्यो. तर बघा, माझ्या मागं कसं बसलाय. ऐक, जा की तिकडे बस की, तिकडे बस की. तिथेच बसायचे. माझ्यापाशीच बसतो कामं करस्तवर. तर चला, उरकूया आता काम पटापट. तर बघा, पाणी नाही नळाला, तर म्हणलं तर भात करतो. पोह्यासाठी भात करून घेते पटापटा. कामच असे असते ते, कंटाळा येतो मला पटापटा उरकायचं. उरकूया, भात घालून घेते पटकन. कामं झाली पटापटा, पाणी भरून घेतले. जाते तर बघू, अर्ध्या तरी जाते छोला न्यायला. स्टेशनला भेटली तरी लय झालं. कसं वाटतं हेअरस्टाईल? टिकली कशी वाटते? लय लावत नाही ना अशा, त्यामुळे तेल नाही लावले केसांना, केस वगैरे. तर चला, जाऊया आता. ट्रेन आली का? ट्रेन आली. बघा, दोघी भेटले ते आता मला. गर्दी बघा किती होती.
जेवतो या. चिऊ काय खाती?
लस्सी. या लस्सी खायला. आणि मम्मीने कालवण बनवलंय. भात, फोडणीला भात बनवलंय, कालवण नाही बनवलंय. तर या जेवायला.
पंखा पण करू का? गार लागतंय. आता एक व्हिडिओ बनवला, तर आता जेवून घेते पटापटा.
ये सर्जरी हेल्थ के लिए बहुत ज़रूरी है.
भूक लागलेली आहे.
तो फाइनली मम्मी जा रही है ऑपरेशन थिएटर में सर्जरी के लिए.
ए तुझ्या आताचा.
चल जाओ. अच्छा, जाऊंगी.
अरे जा ना तिकडं, तिकडे.
माणसाचं कमी लय वजन असलं तर किती टेन्शन असतं. म्हणून आम्ही काय बोलायचं?
वजन कमी असलं तरी टेन्शन.
जास्त असलं तरी टेन्शन. आणि माझं बी वजन जरा मिडियमच आहे, जास्त नाही आहे. पण मी झुंबा वगैरे चालू ठेवती. मला बी हेल्थचा प्रॉब्लेम होतो या कारणानंच. पण आता काय करायचं आपण, आपल्याकडं काय एवढं आहे का हे करायला?
परत आठवले कसं.
चला जाऊ दे, विषय सोडा. चला या सर्वांनी जेवायला. मी फोडणीचा भात बनवला आहे बघा.
तुम्ही म्हणत असाल यांच्या घरी सारखा फोडणीचाच भात असतो, तर माझ्या पुरींला काय भाकरी चपाती दुपारच्या आवडत नसते.
मेरे मम्मी को
आहे का नाही गं? आवडतो म्हणून भात बनवते.
देना.
तर या सर्वांनी जेवायला. मस्ती करतोय तिच्या संग, चावतोय लय मारीला मग. शिरो चल इकडं हो. चल येते ते त्याला बांधून ठेव तिकडं. द्या चावतोय तिला, मग लय मी मारील त्याला. मग तर मग तिकडं बांधून ठेव, बाहेर नेईल मग तिकडं बांध, मग इकडं बांध. दारात बांध, दारात बांध, म्हणजे खेळतो दारात. जा बाळा खेळ. तर बघा कसं करतो, लय दमावतो आमासनी. कोणाचा फोन आला? नानीचा फोन आला, माझ्या मम्मीचा फोन आहे. झाले जेवण वगैरे, क्लास जायची तयारी बी केली आहे. तर 3 वाजेस्तोवर माल बनवून घे, उरकते आता माल बनवून घेते. तुम्ही म्हणाला असेल ना फिल्टर चालू आहे, तर बिलकुल फिल्टर चालू नाही आहे. माझा मोबाईल ना लय भारी आहे दिसायला. बघा लाईटच आहे. तर चला उरकूया, माल बनवून घेऊया. परत क्लासला पण जायचं आहे. घाईघाईमध्ये आलो पळत, पण ट्रेन भेटली आम्हाला. आहे का नाही? वाशी स्टेशन, हे वाशीचं खाडी फुल आहे. तिथं कशी काय बंद झाली गाडी? मी चाललो घरी, सुटला आमचा क्लास. एखादा मला झोपेतून उठलोय. तर काय नाही, मज्जा येते शिकवते ती. नवीन काहीतरी शिकायला मज्जाच येते ना. चला घरी चाय पिते खरंच लय कंटाळा आला. या सर्वांनी चाय प्यायला. आता चाय पिली, चालली आता स्टेशनवर, जातो आता घरी. परत संध्याकाळी जायचं आहे आम्हाला बाहेर. चला तर बघा घरी आली मी. तर मनी बनवायला घेतल्यात, कारण की माल द्यायचा आहे मला. पटापटा उरकते. तर बघा कशी मस्त चालली ह्याची. आला ना माझ्या मला घे म्हणतो सगळ्याला. या इकडं, चिव गेली ना खारी आणायला म्हणून बघा. ये इकडे, ये इकडे शेरू, ए शेरू या. बाहेर खेळायला पाहिजे त्याला नुसतं बाहेर. तर चला उरकूया, माल द्यायचा, परत बाहेर बी जायचंय मला.
तर हे बघा मम्मी आली या घरी आणि मम्मी परत बनवाय घेतले माल आणि परत देणार आहे. आणि चाय बनवलाय आता आम्ही. दीदी आणाय गेले ठोस. आणि आम्ही आता बड्डेला जाणार आहे, बट अजून टाईम, कपडे बदलायची, आता मेकअप करायचा आहे, मग जाणार आम्ही. गिफ्ट काय घ्यायचं मम्मी?
बाहेर गेलो बघू ना काय घ्यायचं ते.
का की आम्ही अजून तर सोचलं नाही काय घ्यायचं त्याला, का की तो लय बारका आहे ना म्हणून. आणि हे बघा खेळतोय.
सरे.
ते बघा, चाय आणि टोस्ट करतोय. या खायला, चाय पिया. आणि बघा, ह्याला बी लय आवडती शिरोला ठोस खायला चायमध्ये.
त्याला ठोस आवडते आहे ना तुझे? बटर नाही आवडत पण ठोस आवडते त्याला. चपाती खातो, भाकरी बी चालतो आम्ही त्याला.
भात, पाव असं सगळं देतो आम्ही.
चायमध्ये चायपत्ती किती टाकली ग?
मग जेव्हा तुम्ही चाय बनवता तेव्हा मी तुम्हाला काय बोलते, मला बोलते.
चायपत्ती किती वेळा सांगितलं कमी टाकायचा. मला कडक चाय आवडत नाही बिलकुल.
मला काय नाही.
चाय हवे.
फ्लेवरवाला. मला गरम चाय आवडतो.
कधी तू ठोस आणायला वय गेलंय.
हिला दे चाय. बघा झाला मला आता पटापट उरकतो, म्हणजे आम्ही जातो बड्डेला. तिथं गेला सरप्राईज देतो कुठे चालू आहे कळेल ना तुम्हाला काय गं.
आणि याला आम्ही घरातच सोडणार आहे, बाकी ह्याला नाही घेऊन जाणार, तो झोपणार.
तो झोपेल घरात आता.
आणि आम्ही आलो बघा मग कसं तो हे करणार.
त्याला दूध वगैरे पाजून जावं आता सगळं.
एवढं तर हा आम्ही गेलो करतो काय मम्मी? मम्मीला, दीदीला, पप्पाला आणि मलाच माहिती की तो कसा आहे कसा नाही. असंच फक्त बसलाय तो, झोपलाय झोपलाय. ते हे बघा, आता आम्ही बड्डेला जाणार आहे म्हणून आम्ही तयार होणार आहे. ते बघा, हे दीदीने ड्रेस घातलाय आणि मी बी आजीने घेऊन दिल्या. आणि हो माझा ड्रेस. चला मेकअप करू, जास्त नाही करणार, थोडं करणार, करणार नंतर.
बघा आम्ही रेडी झालो. आता मम्मी रेडी होती आणि आमचा यो रेडा. ए इकडे ये. हो कोणी कोणी
ए दी, त्यांनी चाय सांडलाय, पुसून घे.
मी आणि ही माझी मम्मी आणि ही माझं पुतू, आम्ही दोघी रेडी होतोय आणि आमचा पुतू खेळ.
तर बघा आता आम्ही निघलो या, उशीर झालाय आम्हाला, तयार बियार व्हायला लागलं कारण माझा माल बिल बी द्यायचा होता ना त्यामुळे. तर कशी वाटते कमेंटमध्ये सांगा साडीवरती. तर चलो आपण तिकडे आता जा पटकन, उशीर झाला आधीच, काहीतरी गिफ्ट घेऊ आणि जाऊ.
बघा आता आम्ही चाललोय बड्डेला आणि गिफ्ट घेणार आहे बाळाला.
चला मग गिफ्ट घ्यायला, बघू काय घेणार आहे आपण. आणि मम्मी, दीदी आणि मीच चालले, पप्पा नाही येते. चला. हे बघा, उशीर झालाय बड्डे जायला, म्हणून पटापट चाललोय आम्ही गिफ्ट घ्यायला. लय उशीर झालाय. बघा, आम्हाला रिक्षा भेटली आहे. चला.
आलोय आम्ही आता बहिणीच्या घरी. बड्डे बघा.
अभि.
बड्डे आहे भावाचा. लाईट. नको, डोळा उजड.
खाली का वर आहे?
हो, खाली आहे, खाली. अय्यो, तर बघा माझा नातू आहे छोटासा. हो.
पोरं घालतात हात.
ह्याला लागल डोक्याला. तर बघा, ही बहीण आहे माझी मोठी, तिची सून आहे आणि तिचा मुलगा आहे हा.
छोटा का छोटा पोरगा आणि त्याचा
आणि बड्डे ह्या काय याचा आहे. साईडला.
स्टूल आणा, स्टूल ते.
छोटा छोटा.
उभा राहा त्याला. उभा राहा.
त्याला त्याच्यावर उभं कर.
त्याच्यावर उभा राहा.
अभि, याच्यावर उभा राहा, त्याच्यावर उभा राहा.
उभा राहा, याच्यावर उभा.
जवळ घ्या, जवळ घ्या.
आणि तुझा पाठ.
ए, असं, असं, असं कर, असं, असं पिल्लू, थांब. तू चौकस कर, असं. या हाताने, या हाताने पिल्लू. हा, चला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, dear. Happy birthday, Abhi. कोणतरी फोन पण करते. ए, टाळ्या वाजवा ना, हॅपी बर्थडे करा. Happy birthday to Abhi. Happy birthday.
अगं बाई.
ए, अगरबत्ती पण नाही घेतली यार फुगे फोडायला. अगरबत्ती पण
ए, ए, फोटो काढा आमचा, फोटो काढा लवकर.
अभि, हॅपी
ए, धरा भाई साहब. ओ भाई साहब, डान्स करते काय? हा, इधर, इधर, इधर.
अरे.
नाही खात नाही तो. हा, या, या.
हात काढा ना जरा, साईडला घ्या ना.
अच्छा, अच्छा, हा.
फोटो काढत.
हो, हो, हो. तुम्हाला लक्षात नाही.
एक मिनिट.
नाही, नाही, फोडायचंच आहे ते.
अभि, अभि बघू, अभि. सागर जाय. अभि, इकडे बघ. हा, येतोय कोणाचा तरी फोन घे.
शाबास. सगळं, सगळं आता हे पण फोडा, हे पण फोडा.
आपण नवीन आणूया.
दुसरं घ्यायचं. अजून डबल फोडायचं. आपल्याला वापस फोडायचं.
फुगा.
केक कापला.
अर्चना, अगं, हे परत पोराला घ्यायचंय.
हे बघा अभि.
तो बघा, बड्डे झालाय आता. हे बघा, हे कसं कशी मस्ती चालली आमची बघा. बघा, बघा माझा नातू कसा दिसतोय.
ह्यो सगळं खेळतो. अभि आहे ना, नाही येत. बघा, केक सगळ्यांना देतो आम्ही. हे बघा अभि.
दर्याला टाक की. दरी मामी. थांब, थांब. माग ह्याला जाऊ. तो का बड्डे झाला आता, सगळे गेली, सगळ्यांना वाटलं मला राहिलं की. आता जेवण बघा, आता व्हेज पुलाव घेतले. आज गुरुवार आहे, त्यामुळं काही वशाट नाही आहे. ते बघा माझी सुनबाई तोंडात दावत नाही. अगं तोंड तर दाव. हे माझे दाजी बसलेत बघा.
त्यांना फुरसत नाही आता बोलायला. आता जेवायला बसले पोरींला.
दुसरं नवीन आणू आपण, नवीन आणू. आपल्या बाळाला दे.
माझी घे, माझी घे. मी सर्वांनी जेवायला साधा पुलाव भात केलेला आहे त्यांनी. आज गुरुवार बी आहे ना. फोटोशूट चालू आहे.
इकडे बघ, तिकडे आवाज दे. लालूला आवाज दे.
तर बघा आता हे आले ती बड्डे झाल्यानंतर ना.
वेडी.
काढा त्याची पॅन्ट. तिकडल्या का बनवलं त्यांना?
बघा आता आलो घरी, कारण की मोबाईलची चार्जिंग संपली, त्यामुळं काही शूट करायला भेटलंच नाही मला. बड्डेपर्यंत केलं, येताना काही शूट करायला राहिलंच नाही. आत्ताशी चार्जिंग झाली आहे, कारण की त्यांची चार्जिंगच लागत नव्हती माझ्या मोबाईलला म्हणून. तर चला आता झोपते, आता सगळे झोपतात. येत आहे बघा, दोघी बी झोपले ते इकडं झोपले, कारण की वाजले किती आता? 1 वाजले. येता येता आम्हाला 12 वाजले. हा घरातच होता, वरडायला लागलेला. चावी विसरलं हे द्यायचं त्या बाजूच्या बाईला. तर पाहुण्यामध्ये गेला उशीर होतोच ना. तर चला आता गुड नाईट सर्वांना. आणि व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा, तर मी पाठवते लवकर बड्डेचे व्हिडिओ. Good night.